नमस्कार मंडळी, मी वृद्धी स्वागत करते तुमचं Vruddhi's Magic Kitchen या माझ्या नुकत्याच चालू झालेल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत शंकरपाळ्या. तुम्ही बघू शकता किती खुसखुशीत आहेत आणि एकदम लेअरवाले आहेत. या या शंकरपाळ्या ॲक्च्युली मला बनवायला लागल्यात कारण मला ऑर्डर आली होती. तर विचार केला की तुम्हाला पण दाखवूया की मी शंकरपाळी कशी बनवते. चला तर मग बघूया. इथे मी एका पातेल्यामध्ये पाच वाट्या मैदा घेतलेला आहे या वाटीप्रमाणे. आता एक याच वाटीमध्ये आपण तेल घ्यायचं आहे. तेल आपल्याला पूर्ण वाटी भरून घ्यायचं आहे, बट थोडं कमी करायचं आहे. त्याच्यामध्ये मी डालडा आणि तूप दोन्ही मिक्स करणार आहे. ते पण का ते सांगते मी. थोडं डालडा आता मिक्स केला आहे मी, बघू शकता. डालडाने घट्टपणा येतो आपल्याला थोडा. डालडा जास्त झाला तर जास्त घट्ट होतं, त्याच्यामुळे थोडा डालडा वापरायचा आहे. आणि त्याच्यानंतर थोडं तूप वापरायचं आहे आपल्याला.
हे बघा, एवढं प्रमाण आपण बाकी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता तूप घालणार. मी तीन चमचे घातलं आहे, एक चमचा कमीच पडला माझं, तसं तुम्ही चार चमचे नक्की टाका. चार चमचे आपल्याला तूप टाकायचं. त्या तुपाने काय होतं की तूप कोणी कोणी तूप जास्त घेतं ना, पूर्ण एक वाटी तूप जरी घेतलं ना तरी काय होतं, तूप सुटतं, पिठाला तूप सुटतं. त्याच्याने पण काय होतं की तूप आपल्याला तर टाकायचा मतलब नाही होत, ते तूप सुटल्याने तूप वाया गेल्यासारखं होतं. त्याच्यामुळे आपण थोडं डालडा, तूप आणि तेल तिन्हीचं मिश्रण करून घा घेतलेलं आहे, जेणेकरून परफेक्ट होतं. ह्याच्यामध्ये काही तुमचं उन्नीस वीस होणार नाही. आता आपण इथे सव्वा वाटी साखर घ्यायची आहे. एक वाटी तूप, डालडा आणि ते तेलाचं मिश्रण घेतलं, त्याच्यामध्ये आपण सव्वा वाटी म्हणजे एक पूर्ण वाटी आणि अजून अर्ध्या वाटीपेक्षा थोडं कमी असं साखर घातलेली आपण पिठी साखर. आता आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. त्याच वाटीमध्ये मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि लक्षात ठेवा, साखर सव्वा वाटी वाटीपेक्षा जर जास्त घालायची असेल तुम्ही घालू शकता, बट तुमची शंकरपाळी कडक होऊ शकते ह्याची गॅरंटी आहे. त्या पा ज्या अशा लेअर आहेत, पाऱ्या आहेत, त्या नाही सुटणार. आणि थोडं चिमटभर मीठ टाकायचं. आता हे मीठ ढवळून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यानंतर ह्याला गरम करायला ठेवायचं आहे आपल्याला. ह्याला उकळी नाही आणायची, बस आपल्याला थोडं हलकं गरम करायचं आहे, जेणेकरून ही साखर वितळली जाईल आणि हे एकजीव होईल मिश्रण. बस तेवढंच आपल्याला गरम करायचं आहे. आता हे गरम मिश्रण आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे. हलकं गरम असताना आपल्याला हे पिठामध्ये ओतायचं आहे आणि पूर्ण याचा गोळा घट्टसर असा तयार करून घ्यायचा आहे. मी याच्यामध्ये डायरेक्ट टाकले, तुम्ही जरा थोडं थोडं करून टाकलं तरी चालणार आहे.
हा गोळा आपल्याला दहा मिनिटं रेस्टवरती ठेवायचा आहे. नाही ठेवलं तरी चालेल, डायरेक्ट लाटायला घेऊ शकता तुम्ही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण मी तुम्हाला देणार आहे शेवटी महत्त्वाच्या टिप्स ज्या तुम्हाला ही रेसिपी बनवताना उपयोगी पडतील.
तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटल्या हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अजून कोणत्या रेसिपीज तुम्हाला माझ्याकडून बघायला आवडतील हेही मला नक्की सांगा. जास्त लोकांना शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा व्हिडिओ जेव्हा जेव्हा येईल सगळ्यात पहिले तुम्हाला कळेल. अशा प्रकारे ही पोळी तुम्हाला लाटून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या सुरीने कापं करून घ्यायचे आहेत. चिरणीने तुम्ही नका करू, कारण त्याच्याने काय होईल की लेअर पडणार नाही. पोळी एकदम पण तुम्हाला जाड लाटायची नाही आहे, थोडी मीडियमच ठेवा, एकदम पण जाड नको, एकदम पण पातळ नको. जाड एकदमच झालं तर मग तळताना थोडं कच्चं राहू शकतं मध्य मध्यभागी, त्याच्यामुळे तुम्हाला मीडियम ठेवायचे, जे पण साईज आहे तुमची शंकरपाळीची ती.
तर तुम्ही आता बघत आहात आपल्या शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत, मस्तपैकी लेअर आहेत एक एक शंकरपाळीमध्ये. चला तर मग आता तळून घेऊयात शंकरपाळ्या. मस्त गोल्डन ब्राउनिश रंगावरती आपल्याला तळून घ्यायच्या आहेत आणि तेल महत्त्वाचं तर आपल्याला नीट तापून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरती असतानाच आपल्याला शंकरपाळी टाकायची आहे. याच्यामध्ये एकदम कडकडीत तेल आपल्याला तापवून घ्यायचं नाही आहे. मीडियम स्लो गॅसवरती आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत मस्तपैकी गोल्डन ब्राउनिश कलर येईपर्यंत. बघू शकता याला छान पदर सुटलेले आहेत आणि छान आता शंकरपाळ्या आपण टाकू शकतो याच्यामध्ये. आपलं तेल आता तापलेलं आहे. हलक्या हातावरती या शंकरपाळ्या आपल्याला परतून परतून तळून घ्यायच्या आहेत. मस्त गोल्डन ब्राउनिश रंग येतो याचा, पदर पण छान सुटतात. एकदा केलात की परत परत कराल एवढ्या या शंकरपाळ्या छान बनतात. लेअर आणि मस्तपैकी तोंडाला पाणीच सुटतं बघा, एवढ्या भारी शंकरपाळ्या होतात या. खायला पण एकदम कुरकुरीत, खुसखुशीत, एकदम भारी आणि चवीला पण एकदम छान लागतात. गोड एकदम परफेक्ट गोड आहे, जास्त गोड पण नाही ना कमी गोड आहे, अशा व्यवस्थित बनतात. तुम्ही बघू शकता किती छान पदर सुटलेत आणि किती छान कलर आला आहे. ह्या छान कलरवरतीच अशाच काढायच्या आहेत आपल्याला. आता एक एक करून आपल्याला पुढचे बॅच पण शंकरपाळीचे असेच तळून घ्यायचे ह्याच कलरवरती.
आता येऊयात आपण टिप्सवरती. मी तुम्हाला बोलली होती की शेवटी मी टिप्स देणार आहे. टिप नंबर वन, तेल पाणी साखरेचं मिश्रण जे आपण बनवलेलं असतं ते एकदम गरम असताना मैद्यामध्ये नाही मिसळायचं, त्याच्याने तुमच्या जे शंकरपाळ्या आहेत त्या तेलकट होऊ शकतात, तेल शोषून घेऊ शकतात. तर टिप नंबर दोन, साखर तुम्हाला जी सव्वा वाटी सांगितली आहे ती तुम्हाला तेवढीच घालायची, ती पुरेशी आहे गोडासाठी. त्यापेक्षा जर का जास्त झाली तर मग कडकडीत होऊ शकतात शंकरपाळ्या, गोड होतील आणि कडकडीतसुद्धा. टिप नंबर तीन, तुम्हाला तळताना मंद गॅस करूनच तळायचं आहे, जेणेकरून तुमच्या शंकरपाळ्या कच्च्या राहिल्या नाही पाहिजेत. टिप नंबर चार, या शंकरपाळ्या जवळपास एक किलोच्या आसपास बनतात, त्यामुळे तुम्ही आरामात बनवू शकता. चला तर मग मंडळी, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good bye, take care.